राजगड नावातच सगळं काही. गडांचा राजा आणि राजांचा गड असं काही हे कॉम्बिनेशन. नावाप्रमाणेच खूप मोठा, विशाल आणि राज्याची पहिली राजधानी असा हा राजगड. जीवन म्हणजे प्रवास आणि आजचा प्रवास आहे आज इतिहासाच्या खुशीमध्ये, म्हणजेच राजगड किल्ला. तर सकाळी आत्ताचे जवळजवळ 4:45 वाजले आहे आणि आम्ही निघालो आहे राजगड किल्ल्याकडे आणि आमच्यासोबत अजून दोन पाहुणे आहेत. चला तर मग आपण भेटूया त्यांना. गाडीची टाकी फुल केली आणि वाट बघत बसलो होते आपल्या पाहुण्यांची, म्हणजेच मिस्टर श्रेणिक आणि मिस अंकिता. ते दोघे आले आणि आमची खऱ्या अर्थाने राईड चालू झाली. मनात खूप सारी उत्सुकता तर होतेच, कारण म्हणजे 2019 साली मी जेव्हा आलो होतो तेव्हा काही पूर्ण राजगड फिरायला जमलं नाही. ते म्हणतात ना, जिंदगी में कुछ छूटी हुई बातें और जगह हमें बार बार अपनी ओर खींच लाती है. माझं पण असंच काही झालं होतं. राजगडला जाताना तुम्ही हा मार्ग निवडू शकता, तो म्हणजे कात्रज ते खेड शिवापूर आणि खेड शिवापूरमधून तुम्ही राईड घेतलं की तो जातो वेल्हेच्या दिशेने. वेल्हे ते गुंजवणे गाव. गुंजवणे गाव हे राजगडाच्या पायथ्याचं गाव आहे. जाताना तुम्ही अशा प्रकारची सिनरी बघू शकता. त्याच्यासाठी हा मार्ग एकदम सोपा आहे.
आम्ही आता मार्गसनी या गावाला क्रॉस करून राजगडच्या दिशेने निघालो आहे. मार्गसनीमधून राईट घेतला की इथून राहतो तो आपला श्रीमान राजगड फक्त 13 किलोमीटर. 50 ते 55 किलोमीटर राईड करून आम्ही पोहोचलो राजगडाच्या पायथ्याशी असलेल्या गुंजवणे गावामध्ये. गुंजवणे गाव ते राजगड किल्ला जवळजवळ 3 ते 4 किलोमीटरचं डिस्टन्स आहे. ते पण आपल्याला ट्रेक करून जावं लागतं. तर मित्रांनो, आत्ता आपण पोहोचलो आहे राजगडाच्या पायथ्याशी. पर पर्सन या पर व्हेकल असे 30 रुपयेप्रमाणे आम्ही दोन्ही गाडीचे 60 रुपये तिकीट काढलं आणि गाड्या पार्क केल्या. आम्ही गडावर जात असताना गडावर पोहोचण्याच्या आधीच थोडा पाऊस पडून गेला होता. त्या पावसामुळे गडावर जाण्याची पायवाट खूपच निसरडी झाली होती आणि त्यामुळे आज आमची या निसरड्या वाटेवरून जाण्याची खरी परीक्षा होती. 500 ते 1000 मीटर चालून झालं की लागते ती ही दगडी पायवाट. या पायवाटेवरून चालत असताना तुम्हाला आजूबाजूचा छान असा नजारा बघायला मिळतो. मित्रांनो, सकाळी सकाळी बघायला मिळणारा हा नजारा म्हणजे पूर्ण सह्याद्रीची ही रांग दाट धुक्याने झाकून गेली, जणू काही निसर्गाने स्वतःला पांढऱ्या शालीत पांघरले. साधारणतः 2-3 तास ट्रेक केल्यानंतर मिळतो तो हा लिंबू पाण्याचा स्टॉल. इथून गड अजून अंदाजे 2 तासावर आहे, त्यामुळे आम्ही थोडं पाणी आणि लिंबू सरबत घेतलं, स्वतःला थोडं बूस्ट केलं आणि निघालो पुढे.
रेलिंग स्टार्ट होते तिथपासूनच जरा थ्रिलिंग एक्सपिरियन्स चालू होतो आणि येथे आमची खरी मज्जा येणार होती. इथं येताच पाय आपोआप थांबतात, नजरा उलटून मागे पाहतात आणि मन मात्र त्या राजाच्या दिवसांमध्ये जाऊन हरवतं. राजगडावरचा प्रत्येक दगड, प्रत्येक वारा त्या स्वराज्याच्या वैभवाची आठवण करून देतो. इथं आलं की इतिहास फक्त पुस्तकातला राहत नाही, तो जिवंत वाटू लागतो. हे बघा मित्रांनो, आम्हाला त्या टोकाला जायचं आहे अजून. जवळजवळ गडावर पोहोचतच आलो होतो आणि गडावरून दिसणारं दृश्य तर अगदीच मनमोहक होतं. तर मित्रांनो, हे आमच्या भावाचा हा जिंदगीमधला पहिला ट्रेक होता आणि तो बी राजगड ट्रेक. ट्रेक करताना त्याची एनर्जी पूर्ण डाऊन झाली, तर येणाऱ्या ट्रेकर लोकांनी त्याला थोडंसं एनर्जी ड्रिंक दिलं. त्याच्यानंतर आम्ही पुढच्या ट्रेकला सुरू. मित्रांनो, हाच तो ट्रेक. इथून 90 डिग्रीवरती जायचं होतं, एकदम खतरनाक. सगळ्यात लय टफेस्ट पार्ट आहे, थ्रिलिंग एक्सपिरियन्स हा. वरती चढायचं हे खतरनाक आहे, वरती पोहोचायचं तिथं.
मित्रांनो, तुम्ही जो आत्ता बघताय हा पॅच खूप कठीण होता आणि हा सर करून झाल्यानंतर तुम्ही पोहोचता ते चोर दरवाजापाशी.
मित्रांनो, आता आम्ही जवळजवळ प्रवेश द्वाराच्या तिथं पोहोचलेलो आहे. तर मी तुम्हाला दाखवतो हे प्रवेशद्वार. एकदम थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता वरती येण्या. तर हे बघा प्रवेशद्वार गडाच्या छोट्या दरवाजातून आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे. इथं दिसतोय तो दरवाजा. तर आपण लगेच जाऊया. बघा, आमचे मंडळी वरती येत आहेत. मित्रांनो, तुम्ही बघताय हे पाठीमागे जे दिसतंय ते आहे प्रवेशद्वार. ह्या दरवाजातून आपण आतमध्ये प्रवेश करणार आहे. ह्या चोर दरवाजातून आम्ही आता आतमध्ये प्रवेश केलाय. तर तो असा होता.
चोर दरवाजातून पुढे आले की समोर दिसतो हा पद्मावती माचीवरचा पद्मावती तलाव. हा तलाव आकाराने खूप मोठा आणि त्याच्या भिंती अजूनही शाबूत आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जे आता बघताय ती आहे सदर. तर सध्या आम्ही सदरेवरती आहोत.
येताना आम्ही ह्या साईडने आलोय बघा, म्हणजे इकडे पद्मावती मंदिर आणि रामेश्वराचं मंदिर आहे, ते आपण जाताना बघूया. तर ठीक आहे. गडाचा नकाशा. सदरेवरती सगळा राज्याचा राज्यकारभार चालायचा. तर आम्ही सध्या सदरेवरती आहे, हे बघू शकता. खूप जास्त गर्दी आज रविवार असल्यामुळे. तर ठीक आहे, आता आम्ही सध्या बालेकिल्ल्याला चाललोय.
राजगडावरती राहण्याची सोय देखील आहे, तर तुम्ही येऊन इथे राहू शकता.
मित्रांनो, मी आलो होतो 2019मध्ये, पण सदरेवरूनच आम्ही रिटर्न गेलो होतो, कारण की आमचे बाकीचे जे टीममेट होते ते खूप थकलेले होते. त्यांना मी बोलत होतो बालेकिल्ल्याला जाऊया, पण त्यांनी काय रिस्पॉन्स दिला नाही आहे. तर हाच तो चान्स आहे आत्ताचा.
पहिलं ठरवलं तर होतं चौघांनी बालेकिल्ल्याला जायचे, पण ते दोघंजण थकले आणि बोलले की आम्ही इथे थांबतो, तुम्ही जाऊन या. तर माझं आज पार्टनर होतं आमचं सरकार, तर निघालो आम्ही तिच्यासोबत. बालेकिल्ल्याला जाण्यासाठी जागोजागी असे बोर्ड लावलेले आहेत.
जय शिवाजी. तर मित्रांनो, तुमच्या सपोर्टची आम्हाला सध्या खूप गरज आहे. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चॅनल ID मी इथे देतोय, तर सपोर्ट करा. तर मित्रांनो, इथून अगदी 10 ते 15 मिनिटावरती राहिले आता बालेकिल्ल्याला जायला. हे बघा, बालेकिल्ल्याला जाण्यासाठी पायऱ्या स्टार्ट झाल्यात आता. बघू शकता.
मित्रांनो, आज तुफान गर्दी आहे इथं वरती बालेकिल्ल्याला जाण्यासाठी. एकदम छोटासा रोड आणि एका वेळेस एकच व्यक्ती वरती किंवा खाली जाऊ शकतो. आत्तापर्यंतचा सगळ्यात कठीण आणि अवघड ट्रेक म्हणजे हा बालेकिल्ल्याचा ट्रेक. बालेकिल्ला सर करून वर पोहोचताच समोर उभं राहिलेलं ते भव्य प्रवेशद्वार, क्षणभर श्वास थांबतो. ते दृश्य बघताच मन हलकं होतं आणि आत्तापर्यंत घेतलेली सगळी मेहनत सार्थक झाल्यासारखी वाटते. गडाच्या प्रत्येक पायरीवरती शिवशाहीचा इतिहास धडधडतो आणि मनात एकच विचार उमटतो, जिथं जिथं छत्रपतींचा पाय पडला तिथं तिथं पर्वतही अभिमानाने उभा राहिले.
झाल्यावरती इथं दिसतं ते जननी माता देवीचं मंदिर. तर ते इथं तर आम्ही बालेकिल्ला चढून वरती आल्यानंतर बाजूलाच चंद्रकोट तळं लागतं. त्याच्यानंतर तिथून वरती चढून आलं तर ही सदर बघायला मिळते. तर बालेकिल्ला हा खूप महत्त्वाचा भाग होता राजगडाचा, कारण की हा खूप उंच आणि चढायला खूप अवघड असल्यामुळे इथं दुश्मन सहजासहजी येऊ शकत नव्हता. तर इथं त्यांच्या खूप महत्त्वाच्या बैठकी व्हायच्या.
तर मित्रांनो, आम्ही बालेकिल्ला बघून खाली उतरलेलो आहे. बघायचं राहिल्या त्या 3 व्हिडिओमध्ये कव्हर करूया. तर चला, ठीक आहे.
किल्ला उतार झालं की आपण येतो ते रामेश्वर आणि पद्मावती देवीच्या मंदिरापाशी. दोघांचं दर्शन घेतलं आणि घरच्या वाटेला परतलो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अजून एक रिक्वेस्ट म्हणजे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.